नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आज आपण एका गोबीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि हा गोबीचा प्लॉट जर बघितला तर जवळपास 27 ते 28 दिवस याला कंप्लीट झालेले आहेत. आणि सरासरी आपण जर गोबीचं जर पीक जर बघितलं तर 65 ते 90 दिवसामध्ये ते निघतात. अनेक व्हरायटी अशा आहेत की ते 2 महिन्यामध्ये सुद्धा निघतात, परंतु साईज कमी भेटते गड्ड्याची. जेवढी जास्त दिवस व्हरायटी टाईम घेते तेवढा जास्त गड्डा जो आहे तो मोठा पोचतो, हे आपल्याला निश्चितच माहीत असेल. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर हे जे मागे जे क्षेत्र आहे तर ते काही मोठ्या प्रमाणामध्ये नाही आहे, परंतु जवळपास 5000 झाडं या प्लॉटमध्ये आपण शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एक लक्षात येईल की याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा लागवड केलेली आहे, म्हणजे 2 झाडाच्या आतमध्ये कोथिंबीरसुद्धा आपल्याला दिसते. मित्रांनो, याचा जो फायदा आहे तो काय आहे की नेमकं कोथिंबीर किंवा गोबी या दोघांपैकी एकाला जरी भाव जर चांगला रेट जर भेटला तर आपलं जे होणारं नुकसान आहे ते आपल्याला तिथून 100% टाळता येईल. आता महत्त्वाच्या विषयाकडे आपण चाललो की नेमकं गोबीचं जे नियोजन आहे तर ते कशा प्रकारे असलं पाहिजे. तर मित्रांनो, गोबीची जी लागवड आहे तर ती प्रामुख्याने ड्रिपवर जर आपण लावायचं असेल तर आपण झिगझॅग पद्धतीने तिला लावतो, परंतु झिगझॅग पद्धतीने लावण्याऐवजी आपण 2 लाईन, आता हे जे अंतर जर आपण जर बघितलं तर हे अंतर थोडंसं जवळ झालेलं आहे, कारण की कमीत कमी 2 जे लाईन आहेत ड्रीपच्या बाजूला, 1 फूट इकडे आणि 1 फूट या साईडला, म्हणजे जवळपास 2 झाडाच्या मधील जे अंतर आहे तर जवळपास ते 2 फूट असलं पाहिजे आणि सरीतील अंतरही 2 फूट असलं पाहिजे. म्हणजे झाडाची संख्या वाढत नाही, परंतु त्याचा काय होतं, तो गोबीचा जो पूर्ण घेरा आहे तर तो घेरा धरण्यासाठी गोबीचं म्हणजे आपल्याला काय म्हणतो की जो गड्डा आहे गोबीचा त्याला पांगण्यासाठी एक जागा राहते आणि त्याच्यामुळे गड्डा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, त्याच्यानंतर बऱ्याचदा आपल्याला असं जाणवतं की गोबीवरती मावा, तुडतुडे किंवा अळीचं प्रमाणसुद्धा खूप अधिक असतं. मित्रांनो, आपण सहजासहजी आपण असं सजेशन देत नाही कोणाला की आपण रासायनिक केमिकलचा स्प्रे घेतला पाहिजे, परंतु जे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचे प्रतीचे जे बायो जे प्रोडक्ट भेटतात त्यांचा जर आपण वापर केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा रिझल्ट भेटतो. आपण सरासरी जर नीम ऑइलचा जर वापर जर केला आणि त्याच्यानंतर एखादा बायो कोणताही त्याच्यामध्ये पेस्टिसाईड जर आपण जर घेतो त्याच्यामध्ये आपल्याला 100% रिझल्ट भेटतो, यात कसलं दुमत नाही. मित्रांनो, त्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं जर झालं आपल्याला की आपण जर बघितलं तर अनेकदा गोबीवरती अटॅक होतो अळीचा. अळीचा अटॅकसाठी आपण सर्रास डेलिगेट जरी वापरलं तर आपल्याला 100% त्याचा रिझल्ट भेटतो. किंवा अनेक जण कोराजन म्हणतात एवढे हाय फील्ड जे औषधं आहेत ते सरासरी कोणी वापरले नाही पाहिजे, कारण ते खाण्यामध्ये जातं आणि त्याचे शरीरासाठी दुष्परिणाम आहेत. मित्रांनो, त्याच्या पलीकडे जर सांगायचं झालं तर आपल्याला गोबीमध्ये खताचं नियोजन कसं असलं पाहिजे. मित्रांनो, कधी त्यालाही गोबी लागवड करत असताना एक काळजी घेतली पाहिजे. गोबी लागवडीच्या नंतर जवळपास 5 ते 6 दिवसाच्या अंतरा म्हणजे 5 ते 6 दिवस झाल्याच्या नंतर आपण गोबी पिकामध्ये 100% मी ज्याच्यावर जोर दिला तो शब्द लक्षात ठेवा, 100% आपण ह्युमिक सोडलं पाहिजे. ते कोणत्याही कंपनी असो, ब्रँडेड कंपन्या वापरत चला, कारण की ब्रँडेड कंपन्या जर आपण वापरलं तर 100% रिझल्ट चांगल्या प्रकारचे भेटतो. रेट कमी जास्त असतात, रेट चांगले आहेत म्हणजे किंवा ते ब्रँडेड आहे असं नाही, किंवा एखादं फारच महागडं औषध आहे तर ते फारच चांगलं आहे असंही नसतं. कमी रेटचे सुद्धा औषधं आहे असे आहेत की ते ब्रँड आहेत, मग आपण अशा ब्रँडचा वापर नक्की केला पाहिजे, त्याचा रिझल्ट 100% येतो. कारण की जोपर्यंत आपली जी मुळी आहे ती जर स्ट्रॉंग जर चालणार नसेल तर आपल्याला त्याचा 100% रिझल्ट भेटणार नाही. आपल्याला खतं कितीही दिले जर मुळी जर स्टॉप असेल ना तर आपल्याला 100% त्याचा काय रिझल्ट भेटणार नाही आणि आपलं ते होणारं जे नुकसान आहे ते फार मोठं असेल. मित्रांनो, आपण एक गोबी पिकाचा जर आपण एक विचार केला तर आज ह्या प्लॉटमध्ये 5000 झाडं आहेत. 5000 एक 10 रुपयाला जरी गेलं 50,000चं उत्पन्न आपल्याला या 15 ते 20 गुंठ्यामध्ये भेटतं. 15 ते 20 गुंठेसुद्धा रान नाही, परंतु आपण सरासरी धरलं तर म्हणजे अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर 100% गोबी शेतीसुद्धा परवडणारी शेती आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर 100% लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर चॅनलला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.